जरी ब्राह्मण तरी बहुजन समाज गलित समाज आणि सर्वात चांगले ते मतदार आहेत सर्व मतदारांच्या या भागामध्ये काम करणारे अत्यंत उत्तम आणि उत्कृष्ट कार्यकर्ते ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहे या निवडणुकीमध्ये बीजेपीच्या तिकीटावर नमरेचं बॉल घेऊन निवडून देण्यात आवाहन करण्यासाठी आणि सांगली जिल्ह्यामध्ये आहे त्या सर्वांना निवडून देण्यात नम्र निवेदन करण्यासाठी आवाहन करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे मी संजय काका पाटील यांचा प्रचार करून मी झालेलो आणि मी तावळ मध्ये झालेल्या सभेमध्ये सांगितलं महाविकास वाले तो करते बाद बडी वाली है संजय काका की घडी घडी संजय काका ना घडी मिळून येणार सुधीर ते सुद्धा प्रचंड मताने ते सुरू करणार आहे यावेळी लाविकास आघाडीला संविधानाचा प्रचार करू मत मिळवता येणार संविधान बदलणार आहे बदलणार आहेत असा आमच्यावर आरोप करू राहुल गांधी आणि इंडियालाही संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे राहुल गांधी दलित आदिवासी ओबीसी आणि इकॉनॉमिक शिक्षण ईडब्ल्यूएस एस ला आरक्षण आहे ते आरक्षण एक दिवस अशा पद्धतीने अमेरिकेमध्ये जाऊन भाषा करणारे राहुल गांधी हे संविधान विरोधी आहेत बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पार्टी दोन वेळेला दो निवडणुकीने घालवलेलं आहे यांनी बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही काँग्रेस पक्ष आणि सेंट्रल हॉलमध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान ड्राफ्ट जो आहे ड्राफ्ट बनवण्यासाठी जी दशा त्या चर्चेमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं त्या संविधान सभेमध्ये होते त्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचा फोटो त्यांनी केलेला होता हे लोक आता अशा पद्धतीचा आरोप करत आहेत नरेंद्र मोदी संविधान बदलणार आहे ते विजयपुवाले संविधान बदलणार आहे पण आमचं सर्व जनतेला महाराष्ट्रात नम्र आव्हान आहे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदल नाही संविधान बदलण्याचा कुठल्याही पक्षाला कुठल्याही व्यक्तीला बिलकुल अधिकार नाही संविधान संविधान म्हणून महाविकास आघाडीच्या लोकांनी मोठा प्रकार संभवला आणि आता काही किती प्रचार केला तरी लोकांच्या लक्षात आलेलं आहे की संविधान अजिबात बदल नाही माझं दलित आणि बौद्ध जनतेला अनुंत्रण घेत बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी ते मजबूत करण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून आहे आणि त्यामुळं संविधान खूप काम नाही संविधानामध्ये अमेंडमेंट चा नवीन कायदे करण्याचा अधिकार पार्लमेंटला आहे जुन्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा पार्लमेंट अधिकार आहे आणि बहुमताने त्या ठिकाणी कायदे करण्यात येतात त्यामुळं संविधान बदलण्याचा प्रत्यक्ष येत नाही एक तरी जी निवडणूक आहे निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे या महाराष्ट्राला हजारो कोटी रुपये भारत सरकारने केलेले आहे आणि एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि अखिल पवार यांचं सरकार हे लोकांचं सरकार आहे त्यांचं सरकार हे लाडक्या बहिणींना मदत करणार सरकार आहे हे सरकार दलित आदिवासी ओबीसी इकॉनॉमिकल मदत करणार सरकार आहे हे सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाला पूर्णपणे आरक्षणाच्या बाजून हे सरकार आहे या सरकारने दहा टक्के आरक्षण ऑलरेडी मराठा समाजाला राज्यमंत्र्यांनी दिलं आहे आणि ज्या रिक्रुटमेंट होत आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणा आहे त्यामुळं मराठा समाजाला ओबीसी म्हणून करा ही जी मागणी मनोहर रांगे पाटील यांची आहे तर सगळ्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये टाकणं शक्य आहे म्हणजे पूर्वी ज्यांचा रेकॉर्ड आहे त्यांना मरा त्यांना ओबीसी म्हणून आरक्षण मिळत आहे आणि उद्याही ते मिळणार आहे त्यामुळं मला असं वाटतं की माननीय दरांगे पाटील यांनी दोन पावलं मागे आले आणि मला वाटलं दोन पावल्या निवडणूक मागे आलेल्या त्यांनी सुरुवातीला निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता त्याने स्वतः जाहीर केलेला आहे की इतक्या जातीच्या मतावर निवडून येणं शक्य आहे मराठा समाज जरी या ठिकाणी मेजॉरिटी नसला तरी मराठा समाजाच्या फक्त मतावर निवडून येणं शक्य आहे त्यासाठी दलित मतांची ओबीसी मतांची मायनॉरिटीच्या मतांची आवश्यकता लागणार आहे आणि म्हणून त्यांनी निवडणुकीमधून महाराष्ट्र घेतलेली आहे आणि ज्यांना पाडायचं त्यांना पाडायला सांगितलेलं आहे त्यांनी जरी पाठवून सांगितलेलं असलं तरी आम्ही निवडून आणणं आमच्या माहीत असं आम्ही सांगतो आहोत त्यामुळं त्यांच्यामुळं सगळे उमेदवार भरते राहित नाही त्यामुळं नक्कीच आम्हाला या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळेल नरेंद्र मोदींनी गेलेल्या दहा वर्षाच्या कामाचा लेखाजोखा लोकांच्या समोर मांडतो आहोत या महाराष्ट्र सरकारने अडीच वर्षांमध्ये केलेल्या कामांचा जो लेखा आहे तो आम्ही लोकांच्या समोर मांडतो आहोत त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जरी लोकसभेला महाविकास आघाडीला ज्या जागा मिळाल्या असल्या तरी मतदान जे मिळालेलं आहे ते मतदान पुढं कमी जास्त आम्ही त्यांच्या मताच्या जवळपास आम्ही आहोत आणि पण या वेळेला मात्र महाविकास आघाडीला या ठिकाणी किंवा संधी मिळणार नाही या ठिकाणी माहितीच देऊ अशा पद्धतीची अपेक्षा आहे आणि सुधीर ते अत्यंत चांगल्या मताने निवडून येतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे